सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा हे नागपंचमी व नागभक्तीसाठी ख्यातनाम आहे. पूर्वी या गावात जिवंत नागाची पूजा व मिरवणूक निघत असे. आता नाग साप धरणे, खेळ करणे यावर बंदी असल्याने व उच्च न्यायालयाचे आदेश असल्याने यंदा तेथे मातीच्या नागाची पूजा, मिरवणूक व पालखी असा यात्रा उत्सव होता. तेथे महाजन कुटुंबांचा प्रथम पूजेचा मान आहे. गोरखनाथ व अंबाबाई यांची ही पुण्यभूमी नागभक्तीसाठी सर्वदूर परिचित आहे. विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी तरुण भारत अंक वाचा. धन्यवाद.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची धनसंचय योजना. सव्वीस महिन्यात मिळवा सव्वापट परतावा. Toll free number one eight double zero two one two four zero five zero.
फेसबुकवरील आमच्या मित्रांनो नमस्कार. फेसबुक सोशल साईटवर येऊन आम्हाला दोन वर्षे पूर्ण झाली. फेसबुक युजर्सना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करण्याचे आमचा मानस आहे. आपल्या वाढत्या प्रतिसादातून व प्रोत्साहनातून यूट्यूबवरील Tarun Bharat News चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ न्यूज नेहमीच सादर होत आहे. सभोवताली घडणाऱ्या ठळक घटकांची माहिती, व्हिडिओ क्लिप्स, फोटो तसेच रक्तदान, नेत्रदान, अपघात, नागरिकांसाठी सामाजिक व विधायक सूचना, आवाहन यासारखे वृत्तांकन व माहिती आमच्याकडे पाठवून समाजकार्यात तुम्हीही क्रियाशील राहू शकता. त्यासाठी मोबाईल क्रमांक nine three seven nine double seven seven three double eight या क्रमांकावर अथवा व्हॉट्सअप व Tarun Bharat dot Belgaum at Gmail dot com या ईमेलवर संपर्क साधू शकता. आम्ही त्याला आमच्या विविध माध्यमाद्वारे प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करू. आपण या उपक्रमाला वाढता प्रतिसाद देऊन समाजाच्या जडणघडणीत सहभागी व्हाल ही अपेक्षा. आपली Tarun Bharat social media team.